सस्नेह नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवरील नवीन व्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण चाललो आहोत सांदण दरीकडे. निसर्गाच्या कुशीत दडलेली एक अनोखी आणि रहस्यमय दरी. सांधण दरी ही महाराष्ट्रातील पश्चिम घाटात दोन पर्वतरांगांमध्ये पाण्याने कोरलेली खोल आणि अरुंद अशी दरी आहे. सूर्यकिरण या दरीच्या तळाशी पोहोचतच नाही, त्यामुळे इथं नेहमी एक गूढ मोहक वातावरण असतं. म्हणूनच तिला शॅडो ऑफ the valley असंही म्हणतात. तर मग चला माझ्यासोबत या भन्नाट अशा सांदण दरीच्या ट्रेकला.
भंडारदऱ्याच्या MTDC रिसॉर्टमधून सगळ्यांना सुप्रभात. आपण कालच भंडारदऱ्याला आलो आहे. काल आपण भंडारदऱ्यामधली काही छोटे मोठे धबधबे एक्सप्लोअर केलेत, त्याचा व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही नक्की बघा. आज आपण जाणार आहोत या भंडारदरा धरणापासून साधारणतः 20 ते 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या व्हॅली ऑफ the shadow म्हणून प्रसिद्ध असलेल्या सामरसजवळील सांदण व्हॅलीला.
भंडारदरा येथील MTDCच्या रिसॉर्टवर भरपेट नाश्ता करून आम्ही सकाळी 9 वाजता सांदणदरीकडे निघालो. सांदणदरीचं सामरन हे बेस विलेज आहे. वाटेत लवावडीचा हा सुंदर पूल दिसला. तिथे असे सुंदर सिनेमॅटिक शॉट घेतले आहेत. खरोखरच एकदम असं फिल्मी सगळं बघायला मिळालं. तुम्ही नक्की त्याचा आनंद घ्या. आता तुम्ही जे पाहत आहात ते भंडारदऱ्याचं बॅकवॉटर आहे. सांदण दरी अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात येते. पुण्याहून व मुंबईहून अंदाजे ती 190 ते 200 किलोमीटर अंतरावर आहे, तर नाशिकवरून ती फक्त 90 किलोमीटरवर आहे. तुम्ही जर का पुण्यावरून येणार असाल तर पुणे नाशिक रोड मार्गे नारायणगाव, ओतूर, कोतूळ, राजूर, भंडारदरा असा सोपा मार्ग आहे. या ठिकाणी धरणाच्या काठावर टेंटमध्ये राहण्याची सोय असल्यामुळे तुम्हाला त्याचा पण अनुभव घेता येतो. हा संपूर्ण परिसर कळसुबाई हरिश्चंद्रगड या अभयारण्यात येतो. साधारण तासाभराच्या प्रवासानंतर आम्ही या सामरन गावात पोहोचलो.
आपण आता सामरन गावात पोहोचलेलो आहे. मागं गाव आहे सगळं. तर हे मागं जे दिसतंय हे सगळं पार्किंग आहे. या इथं गाड्या पार्क करायच्या आणि आता आपण इथं कुठं चालत जाणार आहे.
या ठिकाणी समोर जे दिसते ना ती मोकळी जागा आहे बघा. त्या ठिकाणी आहे ना तुम्ही तंबू लावून इथं राहू शकता. कारण इथं बघा समोरच या बाजूला तुम्हाला दिसत असेल तिथं अशी वॉशरूमची पण सोय आहे. त्यामुळं कॅम्पिंगसाठी हा एक छान पर्याय आहे.
चला, सांदण व्हॅलीच्या दिशेने चाललेलो आहे. ऊन पडलंय छान, पण आभाळ येते मध्येच खाली.
बघा, साधारणतः 10 ते 15 मिनटं चालल्यावर हे एक छोटं जंगल लागतं बघा. ते क्रॉस केल्यावर आपण अगदी सांदण दरीच्या जवळ जाऊन पोचतो. आपण आता सांधण व्हॅलीपाशी पोचलोय. माझ्याबरोबर सुनील आहे. हा आपल्याला आता तिथनं rappelling करून खाली सोडणार आहे. तर तुम्ही जर का येणार असाल आणि तुम्हाला rappelling करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सुनीलचा नंबर आहे, तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करू शकता. आपण आता आलो आहे सांधण व्हॅलीच्या प्रवेशद्वारापाशी. हे तुम्ही मागं बघू शकताय, हे सांधण व्हॅलीचं प्रवेशद्वार आहे. इथं आता आपण खाली जाणार आहोत. खरं तर आमचा मूळ प्लॅन होता, हा जो उजवीकडे रस्ता होतोय ना, त्या रस्त्याने पुढं सरळ जायचं आणि साधारणतः अर्धा किलोमीटर चालून गेल्यावर तिथं साधारणतः 130 ते 150 फुटाचा असा रॉक पॅच आहे. त्या रॉक पॅचवरून rappelling करून खाली दरीत उतरायचा व दरीतनं वरती चालत यायचा. पण काय झालं, पावसामुळं दरीत प्रचंड पाणी होतं, त्यामुळे तिथल्या वनविभागाने ना आम्हाला परवानगीच दिली नाही. मग काय, दुधाची तहान ताकावर भागवली आणि या दरीच्या सुरुवातीला आहे ना एक हा 30-40 फुटाचा रॉक पॅच आहे, त्यात रॅपलिंगचा आनंद घेतला. आज जवळजवळ आहे ना 30 वर्षांनी मला rappelling करायची संधी मिळाली आणि तो अनुभव खरंच ना शब्दात सांगता येणार नाही. तुम्ही जर का या सांधण दरीमध्ये येऊन rappelling करणार असेल ना, तर लक्षात ठेवा, हे rappelling नेहमीच प्रशिक्षित आणि अनुभवी गिर्यारोहकांबरोबरच करावं किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखालीच करावं, कारण या रॅपलिंगमध्ये खूप मोठी रिस्क असते. त्यामुळं सेफ्टी अत्यंत महत्त्वाची आहे. आमच्याबरोबर हा सुनील आणि त्यांची टीम होती आणि या सुनीलनी आणि त्याच्या टीमनी प्रसिद्ध गिर्यारोहक अरुण सावंत यांच्याकडे प्रशिक्षण घेतलं आहे. त्यामुळं आमचं हे rappelling अगदी सुरक्षित आणि जबरदस्त झालं. माझ्याबरोबर असलेल्या देखणे साहेबांनी पण इथं मस्तपैकी रॅपलिंगचा आनंद घेतला. गिर्यारोहक अरुण सावंत यांनी या दरीत पहिल्यांदा रॅपलिंगची सुरुवात 2005 साली केली. ते आज आपल्यात नाही आहेत, पण त्यांची आठवण म्हणजे मी 1990 साली लोणावळ्यावर ड्युक्स नोज म्हणजे नागफणी सुळक्यापाशी त्यांना भेटलो होतो. तर नंतर 1993 साली त्यांची आणि माझी हरिश्चंद्रगडावर भेट झाली होती.
आता आपण सांधण व्हॅलीमध्ये rappelling करून उतरलोय. मागं तुमच्या दिसतं sandhan valley. आता पाणी असल्यामुळे आपल्याला खाली जाता येत नाहीये.
इकडनं यायचं आणि इकडनं खाली जायचं, पण आता पाणी खूप आहे मध्ये, त्यामुळे घसरडं झाले, त्यामुळे आता ते फॉरेस्टवाले आपल्याला खाली सोडत नाही आहेत. ही व्हॅली इथं देशावर सुरू होती आणि खाली कोकणाच्या कोकण गाड्यापाशी, म्हणजे खाली कोकण आहे, तिथं या व्हॅलीचा एंड होतो. आपण आता वरच्या बाजूनी त्या खाली त्या तिथं ही व्हॅली संपती तिथं जाणार आहे आणि तिथली काही दृश्य तुम्हाला मी छानपैकी ड्रोनमध्ये दाखवणार आहे. एक नंबर वातावरण पण छान आहे, पाऊस येतोय, थांबतोय, पाणी खूप आहे फक्त बघा तुम्हाला दिसते प्रेशर खूप आहे पाण्याला, त्यामुळे आपल्याला खाली जाऊन देत नाही ते.
चला आता आपण इथनं वर चढू आणि या दरीच्या उजव्या बाजूने शेवटपर्यंत जाऊ.
आपण आता या सांधण व्हॅलीच्या उजव्या बाजूनी वरती सांधण व्हॅलीच्या एंडपर्यंत चाललो आहे. खाली पूर्ण व्हॅली आहे sandhan valley. समोर एक छोटा धबधबा दिसतोय बघा. आता व्हॅलीमध्ये पूर्ण पाणी भरलंय दरीमध्ये, त्यामुळे आपल्याला जाता आलं नाही. सांधण व्हॅलीच्या एंड पॉईंटला आलोय आपण. जबरदस्त क्लायमेट आहे. हा एंड पॉईंट sandhan valley. हे बघा, इथं जवळजवळ अशी लांब 200 फूट झाली.
ही सांदण दरी म्हणजे एक खरं भूगर्भीय आश्चर्यच आहे. आशिया खंडातील सर्वात खोल दऱ्यांपैकी ही दरी दुसऱ्या क्रमांकाची आहे. भौगोलिक उलथापालथीपासून या जमिनीला अशी मधोमध भेग पडली आहे व त्यातून ही दरी तयार झाली आहे. ही दरी साधारणतः 50 फूट ते 200 ते 300 फूट खोल आहे, तर लांबीला साधारणतः 2 किलोमीटर लांब आहे. तर हिची रुंदी काही ठिकाणी अगदी 10 फूट आहे, तर काही ठिकाणी 100-150 फुटापर्यंत आहे.
पावसाळ्यात ना इथे खूप पाऊस असेल ना आणि जर का त्या दरीतनं पाणी वाहत असेल ना, तर या दरीत प्रवेश बंद असतो. तुम्ही दरीच्या सुरुवातीला आपण आता जसं गेलो तसं जाऊ शकता व असं वरच्या बाजूने शेवटपर्यंत चालत जात या तुम्ही वरनं दरीची भव्यता आणि आसपासच्या निसर्ग सौंदर्याचा पुरेपूर आनंद घेऊ शकता. हिवाळा आणि उन्हाळ्यामध्ये इथलं ट्रेक करणं अगदी योग्य असते. ट्रेक करताना ना तुम्हाला मोठे मोठे दगडातनं वाट काढावी लागते. काही ठिकाणी तुम्हाला पाण्यातनं चालावं लागतं, तर 2 ते 3 ठिकाणी rappelling करून खाली उतरावं लागतं. या सर्व साहसाचा अनुभव घेत साधारणतः या ट्रेकला 4 ते 5 तास लागतात. मंडळी, हा ट्रेक म्हणजे ना साहस आणि निसर्गाचा एक खरा खरा संगमच आहे. तो तुम्ही नक्कीच अनुभवायला पाहिजे. समोर अलंग अलंग कुलंग ना?
हा, दिसतात ना.
धुक्यात येत ते.
हो, धुक्यात.
हा रिव्हर्स वॉटरफॉल समोरचा. आणि ते हे कुठे आपलं का खालचं गाव?
ते नाही, ते का ते खाली दिसतंय बा.
बरं, लांब आहे फार.
हे ते बिल्डिंग, हे या टेकडीच्या साईड.
त्या टेकडाच्या साईडला आहे. म्हणजे आपल्याला या ह्याच्यातनंच जायला लागत असेल, या पाणी हा.
ट्रेक केला ना व्हॅलीचा, दिवस लागतात. पुणेवाले लोक ना करवली घाटाने.
हा समोर जे दिसतोय मधला तो करवली घाट आहे. आता सध्या लोक आहे ना करवली घाट म्हणतात. जर का तुम्ही पुण्याहून येणार असेल तर sandhan valley पूर्ण क्रॉस करून खाली उतरून असं खालने खाली कोकणात उतरायचं, तिथनं या करवली घाटाने परत वरती यायचं. असा एक प्रसिद्ध ट्रेक आहे. आपली आता sandhan valley बघून पूर्ण झाली. आपण आता परत चाललेलो आहे भंडारदऱ्याला. आपल्याला हा जर का vlog आवडला असल्यास या व्लॉगला लाईक करा, कॉमेंट करा, तसेच आपले मित्रमैत्रिणी व नातेवाईक यांना शेअर करा व असेच नवनवीन ट्रॅव्हल व्हिडिओ व gadkillenचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या saachinvlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.